आम्ही सांगणार शिक्षण क्षेत्रातील घडामोडींसोबतच पीक पाण्याचा हाल हवाल.
फक्त पुढाऱ्यांचेच आरोप प्रत्यारोप नाही, तर त्यामागचं कारण आणि राजकारण देखील.
आणि केवळ बातम्याच नाही तर मुलाखती, विश्लेषणे, चालू घडामोडी आणि बरंच काही.
आम्ही फक्त बातम्याच नाही तर देणार नवा दृष्टिकोन.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. जिल्हा परिषदेचं आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. अनेकांना धाकधूक होती की कुठल्या सर्कलमध्ये कुठला आरक्षण सोडत निघणार आहे, या सर्कलमध्ये कुठलं रोटेशन येणार आहे, त्या सर्कलमध्ये कुठलं रोटेशन येणार आहे. कारण अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते. वेगवेगळ्या पक्षातील इच्छुक जे काही उमेदवार होते त्यांना फक्त एकच भीती होती की काही हो, आपण ज्या गटाचा आहोत किंवा आपण ज्या प्रवर्गाचा आहोत त्या प्रवर्गाची जागा आपल्या सर्कलमध्ये सुटली पाहिजे. यासाठी अनेक जण काही जिल्हा परिषद सर्कलसाठी इच्छुक होते तर काही जण पंचायत समिती सदस्य पदासाठी इच्छुक होते. याची धाकधूक मागच्या काही दिवसांपासून सुरू होती. अनेकांची तयारी सुद्धा लागली होती, परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या काही केसेस गेल्या त्यानंतर निवडणूक लांबणीवर गेली, त्यामुळे अनेकांचा हिरमोड झाला होता आणि ते सर्व शांत बसलेले होते. मात्र ज्यावेळी सूचना मिळाली, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले की ही निवडणूक तुम्ही ताबडतोब पूर्ण करा आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने देखील त्याची रूपरेषा आणि प्रारूपरेषा ठरवली. त्यानंतर सर्व इच्छुक उमेदवार ॲक्टिव्ह झाले आणि प्रत्येकाने दावा करणं सुरू केला की आपल्या या मतदारसंघामध्ये किंवा आपल्या सर्कलमध्ये ही ही जागा निघणार आहेत, या ही जागा कन्फर्म झालेली आहेत. याची सर्वात अगोदर त्यांना माहिती येऊनही गेली होती. तथापि अजूनही निवडणूक आयोगाकडून कुठल्या सर्कलमध्ये कुठली जागा राहणार याची अजूनही यादी यायचीच होती, परंतु प्रत्येकाने आपले आडाखे बांधणं सुरुवात केली होती. मात्र अखेर आज नागपूर जिल्हा परिषदेची जिल्हा परिषदेच्या सर्कलनुसार जागांचं वाटप झालेलं आहे आणि यामध्ये जवळपास नागपूरच्या सत्तावन्न जिल्हा परिषदेच्या जागा आहेत. या अगोदर नागपूर जिल्हा परिषदेच्या अठ्ठावन्न जागा होत्या. यामध्ये पुनर्रचना करण्यात आली, कारण काही शहर जे आहे किंवा गावं आहे यांचं नगरपालिकामध्ये नगरपंचायतीमध्ये रूपांतर झालं, त्यामुळं त्यांना त्यातून वगळण्यात आलं, त्यामुळं पुनर्रचना करण्यात आली. नव्यानं काही नावं बदलण्यात आली, काही गावांची नावं जी आहेत ती वेगवेगळ्या सर्कलमध्ये समाविष्ट करण्यात आली आणि त्यानुसारच सत्तावन्न जागे जागांचं आरक्षण आज सुटलं आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या तेरा पंचायत समिती आहेत त्या तेरा पंचायत समित्यांच्या गणांचं देखील आरक्षणाची सोडत आज त्या त्या पंचायत समितीमध्ये तहसीलदारांच्या अंतर्गत आरक्षण सोडत झालेली आहेत. नागपूरमध्ये जी काही सत्तावन्न जागा आहेत यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं राजकारण आहेत. या संदर्भातील वेगवेगळे व्हिडिओज आणि वेगवेगळी माहिती येणाऱ्या काळामध्ये आम्ही देणार आहोत. कारण जिल्हा परिषद असो, नगरपंचायती, नगरपालिका, महानगरपालिका या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या ग्रामीण भागाशी कनेक्ट आहेत आणि ग्रामीण भागांशीच कनेक्ट राहून आम्हाला देखील काम करायचं आणि आम्ही या संदर्भातील वेगवेगळ्या बातम्या, या संदर्भातील वेगवेगळ्या लोकांची आणि नेत्यांची इंटरव्ह्यूज आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत. त्यामुळे जी येणारी जिल्हा परिषद निवडणुकांची प्रत्येक अपडेट्स देखील आम्ही तुमच्यापर्यंत येणार आहोत. तथापि ना महाराष्ट्रातील ब एकंदरीत सत्तर टक्के महानगरपालिकांच्या निवडणुका या काळामध्ये होणार आहेत. त्यामध्ये आज नागपूर जिल्हा परिषदेचं आरक्षण सोडत जाहीर झालेली आहेत. यापूर्वी म्हणजे मागच्या सोमवारीच तेराही पंचायत समित्यांच्या सभापतीचं आरक्षण सोडत जाहीर झाली होती. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद जिल्हा परिषद अध्यक्ष पदासाठीची देखील आरक्षण सोडत जाहीर झालेली होती. आज प्रत्येक सर्कलनुसार आरक्षण सोडत जाहीर झालेले आहेत. त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या गणांची देखील आरक्षण सोडत जाहीर झालेली आहेत. नागपूरच्या बचत भवनमध्ये कलेक्टर यांच्या अंतर्गत यांच्या अध्यक्षतेखाली ही आरक्षण सोडत जाहीर झाली आणि यामध्ये जवळपास सत्तावन्न पैकी सर्वसाधारण म्हणजेच ओपन यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही आलेले आहेत. यामध्ये जवळपास सत्तावन्न पैकी चोवीस सर्कलमध्ये सर्वसाधारण उमेदवारांना उमेदवार राहणार आहेत. तर नाग नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही मिळून जवळपास पंधरा लोकांना या ठिकाणी संधी मिळणार आहेत. त्याच पद्धतीने अनुसूचित जाती म्हणजेच एस सी या कॅटेगरीतील लोकांना जवळपास दहा जागा सोडण्यात आलेल्या आहेत. तर अनुसूचित जमातीच्या आठ जागा सोडण्यात आलेल्या आहेत. अशा एकूण सत्तावन्न जागा सोडण्यात आलेल्या आहेत. नागपूर जिल्हा परिषदेची जर रचना बघितली आपण तर या ठिकाणी खासदार म्हणजे ग्रामीण भाग हा रामटेक मतदारसंघामध्ये येतो आणि नागपूर हा शहरामध्ये येतो. तर रामटेकमध्ये काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे आहेत. त्याच पद्धतीनं जर का विधानसभेचा विचार केला तर एकूण सहा विधानसभा आहेत आणि या सहा विधानसभेमध्ये जवळपास पाच आमदार हे महा महायुतीचे आहेत म्हणजे भाजप शिवसेनेचे आहेत. तर फक्त एकच आमदार जे उमरेडचे मेश्राम आहेत ते काँग्रेसचे आहेत. त्यामुळं कुठेतरी विधानसभेमध्ये महायुतीचं पारडं जड दिसत आहेत. मात्र या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कुठेतरी गणित वेगवेगळ्या पद्धतीनं पुढे येतात. या जिल्हा परिषद निवडणुका राजकारण जे आहे ते ग्रामीण पातळीशी कनेक्ट असतं आणि यावेळीची जी काही जिल्हा परिषद निवडणूक आहेत अनेक गावातील सरपंच असतील ते जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहेत. ज्यांचे मागच्या वेळी तिकीट कटली ते सुद्धा सगळे लोक जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहेत. काही जे आहे ज्यांना तिकीट भेटणं कन्फर्म आहेत, मात्र असे काही लोक जे आहेत त्यांची या सर्कलमध्ये त्यांची गोची झालेली आहे, त्या सर्कलमध्ये त्यांच्या प्रवर्गाला आरक्षण मिळालं नाही, त्यामुळे त्यांची देखील त्यांचा देखील हिरमोड या ठिकाणी झालेला आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नागपूर जिल्हा परिषदेमध्ये दोन हजार बारामध्ये जी काही निवडणूक झाली, त्यानंतर दोन हजार सतरामध्ये झाली. दोन हजार सतरामध्ये निवडणूक झाल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये निवडणूक होणं अपेक्षित होतं, मात्र जवळपास आरक्षणाच्या या गोंधळामुळे आणि सर्व सर्वोच्च न्यायालय आणि न्यायालयीन प्रक्रियेमुळे ही निवडणूक जवळपास तीन वर्ष उशिरा गेलेली आहेत आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये ही निवडणूक होते आहेत. दोन हजार बारामध्ये जर बघितलं तर भाजपाची सत्ता नागपूर जिल्हा परिषदेवर होती. दोन हजार बारामध्ये भाजपाचे एकवीस, काँग्रेसचे एकोणीस, शिवसेनेचे आठ, एन सी पीचे सात आणि बी एस पीचे तीन असे उमेदवार सदस्य नागपूर जिल्हा परिषदेवर होते आणि भाजपाचे अध्यक्ष त्या ठिकाणी होते. तर दोन हजार सतरामध्ये दोन हजार सतरामध्ये याच्याच उलट एक परिस्थिती झालेली होती. त्यानंतर दोन हजार वीस एकोणीसमध्ये एक्सटेन्शन झालेलं होतं. या सगळ्यामध्ये आतापर्यंत जर बघितलं तर नागपूर जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसचे सुनील केदार आणि त्यानंतर सुनील केदार यांच्यानंतर भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे या या दोघांमध्येच हे कुठेतरी मुख्य लढत होती. दोन हजार एकोणीस मध्ये जी काही निवडणूक झालेली होती तर दोन हजार एकोणीस मध्ये जवळपास भाजपाच्या चौदा जागा, काँग्रेसच्या बत्तीस जागा, शिवसेनेची एक जागा, एन सी पीच्या आठ जागा, शेकापची एक, गोंडवाना गणतंत्र पार्टीची एक आणि अपक्ष एक अशा पद्धतीनं काँग्रेसने एखादी सत्ता घेतलेली होती. अठ्ठावीस जागा ह्या बहुमतासाठी लागत होत्या, मात्र काँग्रेसची एकतर्फा विजय या ठिकाणी झाला होता बत्तीस. दोन हजार एकोणीसची ही निवडणूक होती, कारण दोन हजार एकोणीसला राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलेलं होतं आणि यामध्ये थेट फायदा या महाविकास आघाडीचा सरकार आल्याचा थेट फायदा या निवडणुकीमध्ये झालेला होता. कारण ज्या काँग्रेसला एकोणीस जागा मिळाल्या होत्या ते बत्तीसवर आले, भाजपाला एकवीस जागा होत्या ते चौदावर आले, एन सी पीच्या जागांमध्ये देखील त्या ठिकाणी वाढ झालेली होती. त्याचप्रमाणे अनिल देशमुख आणि सुनील केदार हे जे दोन नागपूरचे नेते आहेत आणि महाविकास आघाडीचे नेते आहेत, ह्या दोघांना देखील राज्यामध्ये मंत्रिपद मिळालं होतं. सुनील केदार यांना क्रीडा मंत्री आणि पशुसंवर्धन मंत्रालय मिळालं होतं आणि अनिल देशमुखांना तर गृहमंत्रीच मिळालं होतं. त्यामुळं याचा फायदा या निवडणुकीमध्ये झालेला होता आणि महाविकास आघाडीचा एकतर्फी विजय झालेला होता. अनेक त्यांचे उमेदवार जे आहेत ते मोठ्या फरकाने निवडून आलेले होते. मात्र यावेळीची परिस्थिती वेगळी आहे. भाजपाचं सरकार राज्यामध्ये आहे, चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री नागपूरचे आहेत, नागपूरचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. त्यामुळं या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आता अनिल देशमुख, सुनील केदार विरुद्ध चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस अशी लढत होणार आहेत. आणि या दोन्ही नेत्यांनी, दोन्ही आघाडी आणि युतीतील नेत्यांनी देखील आपापली कंबर कसलेली आहे. त्याच पद्धतीनं नागपूर जिल्हा परिषदेमध्ये मागच्या काही दिवसांमध्ये ज्या अध्यक्ष होत्या मुक्ता कोकाटे यांनी निधी मिळत नसल्याचा आरोप करत थेट देवेंद्र फडणवीसांवर देखील हल्लाबोल केलेला होता. वेगवेगळ्या ज्या नियोजन समितीच्या बैठका होत होत्या त्यामध्ये या संदर्भातील मागणी होत होती, यामध्ये वाद देखील होत होते. अनेक फंड जे आहेत ते राज्य सरकारने रोखले असा आरोप काँग्रेसचा होता. अनेक ठिकाणी पानंद रस्त्याचे कामं असो, ग्रामीण रस्त्यांचे कामं असो, बांधाऱ्याचे कामं किंवा शाळेतील आणि आरोग्य व्यवस्थेचे कामे असतील, या सगळ्यांच्या कामांचा निधी राज्य सरकारने रोखल्याचा आरोप त्यांच्यावर होत होता. त्यानंतर प्रशासकीय त्या ठिकाणी अधिकारी बसवण्यात आले, त्यानंतर काही कामं मार्गी लागले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनिल देशमुख आणि सुनील केदार या दोन्ही नेत्यांचे जे काही खंदे कार्यकर्ते होते, हे खंदे कार्यकर्ते त्यांना सोडून भाजपाकडे गेलेले आहेत आणि आता हे सगळे सगळे जे नेते यांना सोडून गेलेले आहेत हे सगळे जिल्हा परिषदेवर आपापला दावा ठोकणार आहेत. त्यांना जवळपास तिकीट देखील मिळण्याची शक्यता आणि पदे देखील त्यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे जे लोक खिंड लढवणारे लोक होते ते या निवडणुकीमध्ये कोणती महत्त्वाची भूमिका बजावतात, त्यांचा प्रभाव या मतदारांवर कशा पद्धतीचा पडतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच पद्धतीनं अजूनही स्थानिक पातळीवर आघाडी होणार की युती होणार याविषयीचं धोरण निश्चित झालेलं नाही, याविषयीचे अजूनही कुठे बैठका बसलेल्या नाहीत. स्वबळावर हे पक्ष लढणार की युती आघाडीमध्ये लढणार, कारण नागपूरमध्ये आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि इकडे भाजप शिवसेना एकत्र लढत होती, परंतु यावेळेस गणित कसे होणार, कारण अनेक मतदारसंघांमध्ये अनेक इच्छुक आहेत, खास करून भाजपा पक्षाकडून अनेक इच्छुक आहेत. त्यामुळे या सगळ्या इच्छुकांना शांत कशा पद्धतीनं करणार, त्यांना कुठे मॅनेज करणार, त्याच पद्धतीने हे जर काय मॅनेज झाले नाही आणि हे स्वतंत्र अपेक्ष उमेदवार म्हणून जर का उभे राहिले तर याचा फायदा आणि याचा तोटा कोणाला बस बसणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये जर का एकूण जागा बघितल्या तर सत्तावन्न जागा आहेत. सत्तावन्न जागांमध्ये आम्ही विधानसभा वाईज सांगतोय की कोणती जागा कुठल्या गटाला किंवा कुठलं आरक्षण कुठल्या प्रवर्गाला मिळालं आहे. सावनेरमधील बडेगाव आहे सर्वसाधारण, वाघोडा नागरिकांचा मागास प्रवर्ग, केळवद आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पाटण सावंगी सर्वसाधारण, वलनी सर्वसाधारण महिला, चनकापूर अनुसूचित जाती, चिचोली अनुसूचित जाती, माहुली अनुसूचित जमाती महिला, करंभाड आहे सर्वसाधारण महिला, गोंडेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, टेकाडी सर्वसाधारण, वडंबा अनुसूचित जमाती, बोथिया पालोरा अनुसूचित जमाती, सोनेघाट अनुसूचित जमाती महिला, मनसर अनुसूचित जमाती महिला, नगरधन नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, अरोली सर्वसाधारण, खात सर्वसाधारण महिला, चाचेर सर्वसाधारण, तारसा नागरिकांचा मागास प्रवर्ग, धानला नागरिकांचा मागास प्रवर्ग, राजोला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, वेलतूर अनुसूचित जाती महिला, सिल्ली सर्वसाधारण, मांडळ अनुसूचित जाती, कोराडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, भिलगाव सर्वसाधारण महिला, गुमथळा सर्वसाधारण महिला, वाडोदा सर्वसाधारण, भोकारा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कापसी खुर्द सर्वसाधारण, दौलामेटी अनुसूचित जाती महिला, सोनेगाव निपाणी सर्वसाधारण, बोरखेडी फाटक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तेलकामठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, धापेवाडा आहे सर्वसाधारण, गोंडखैरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, येनवा अनुसूचित जाती, रिधोरा नागरिकांचा मागास प्रवर्ग, पारडसिंगा अनुसूचित जाती, दुधाळा सर्वसाधारण महिला, बेलोना सर्वसाधारण महिला, सावरगाव सर्वसाधारण महिला, जलालखेडा सर्वसाधारण महिला, भिष्णूर सर्वसाधारण, रायपूर सर्वसाधारण महिला, इसासणी अनुसूचित जाती महिला, टाकळघाट अनुसूचित जाती महिला, सावंगी देवळी अनुसूचित जमाती, कानोली बारा अनुसूचित जमाती महिला, मकर ढोकळा नागरिकांचा मागास प्रवर्ग, वायगाव अनुसूचित जाती महिला, बेला सर्वसाधारण, सिरसी नागरिकांचा मागास प्रवर्ग, तास सर्वसाधारण महिला, मालेवाडा सर्वसाधारण महिला आणि नांद आहे अनुसूचित जमाती. अशा पद्धतीचे सत्तावन्न जे काही जिल्हा परिषद सर्कल आहे त्या सर्वांची यादी आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, ते आम्ही तुमच्या स्क्रीनवर देखील आम्ही दाखवतो आहे. या पद्धतीनं नागपूर जिल्हा परिषदेची आता येणारी निवडणूक कशा पद्धतीनं राहणार, फक्त नागपूर जिल्हा परिषदच नाही तर इतरही ज्या काही जिल्हा परिषदा आहेत त्या संद सगळ्या जिल्हा परिषदांचा देखील आम्ही आढावा घेणार आहोत. प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमधील काय परिस्थिती आहेत, कुठले महत्त्वाच्या लढाई राहणार आहेत, कुठल्या मोठ्या नेत्यांचे मुलं या निवडणुकीमध्ये पदार्पण करणार आहेत, कारण अनेक नेत्यांच्या मुलांचं पदार्पण हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतून होत होत असते आणि पुढे त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवायची असते, त्यामुळं ही निवडणूक प्रतिष्ठेची मानली जाते. अनेक सरपंच जे काही असतात ते देखील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी प्रयत्न करतात, परंतु जे काही ऑलरेडी पदावर आहेत आणि त्यांनी सुरुवातीपासून तयारी केलेली आहे, परंतु ऐन वेळेवर जर का आरक्षण वेगळ्या गटाचं आलं तर त्यांची या ठिकाणी गोची झालेली आहेत. असे देखील अनेक लोक आहे. एनवा मतदार एनवा जो सर्कल आहे त्या ठिकाणी देखील हीच परिस्थिती झालेली आहे. परंतु या सगळ्यांमध्ये आढावा घेऊ, या सगळ्यांचा जो काही एकूणच राजकारण राहणार आहेत, कशा पद्धतीची दिशा होणार आहेत, कशा पद्धतीच्या लढाई होणार आहेत, कोणत्या महत्त्वाच्या लढाई राहणार आहेत, हे आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुकांवर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून तुमच्यापर्यंत महत्त्वाचे अपडेट्स आणणार आहोत. तुर्तास एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काय सूचना आहेत जिल्हा परिषद निवडणुकीसाठी संदर्भामध्ये, तुमच्या काय अपेक्षा आहेत, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.